नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर ज्ञानोबा मुंडे, अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक महासंघ, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडचा महामंत्री म्हणून माझ्याकडं दायित्व आहे. तर आज या ठिकाणी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये कॅम्पसची कार्यकारिणी करण्यासाठी एक बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक महासंघाची कॅम्पसची कार्यकारिणी आज घोषित करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर सुहास दुर्गादासराव पाठक सर यांचे अध्यक्ष म्हणून सर्वांच्या वतीनं निवड करण्यात आली. तसेच डॉक्टर राजेश शिंदे हे सब सेंटर लातूर येथील डायरेक्टर आहेत, यांचं उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब सुरवसे यांची उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तसेच कृष्णा चव्हाण, डॉक्टर कृष्णा चैतन्य यांची महामंत्री सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे.
चैतन्य.
तसेच डॉक्टर रणजितसिंह तेहरा हे कोषाध्यक्ष म्हणून काम पाहतील. डॉक्टर शैलेश वाडेर सर हे संघटक म्हणून या संघटनेचं काम पाहतील. डॉक्टर संगीता माकोणे मॅडम ह्या प्रसिद्धी प्रमुख म्हणून काम पाहतील. तसेच डॉक्टर योगिनी सातारकर या महिला प्रमुख म्हणून काम पाहतील. ही सध्या जी कार्यकारिणीतली काही विशेष असे जबाबदारी देण्यात आलेल्या आहेत. उर्वरित जबाबदाऱ्या पुढं बैठक घेऊन ही कार्यकारिणी ठरवेलच.
सर, नेमकं आपल्या संघटनेचं कार्य काय ते थोडक्यात सांगा.
आमची ही जी संघटना आहे, या नावातच आपल्या लक्षात येईल की अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक महासंघ ही राष्ट्रीय स्तरावर प्राध्यापकांसाठी काम करणारी संघटना आहे. एवढंच नाही तर ही संघटना प्राथमिक शिक्षक असतील, ज्युनियर कॉलेजचे असतील किंवा उच्च महाविद्यालयातील असतील, या सर्वांसाठी काम करणारी संघटना आहे. ह्या संघटनेचं कार्य आपल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये मागील काही वर्षापासून सुरू झालेलं आहे. हे संघटन फक्त निवडणुकाच किंवा विद्यापीठामधले काही प्रश्न यासाठीच काम करेल असं नाही, तर काही विचार, समाजाचं आपण दायित्व काय आहे, आपण एक शिक्षक आहोत, प्राध्यापक आहोत, तर आपलं समाजाप्रती जे दायित्व आहे ते दायित्व आणि समाजापर्यंत आपले विचार गेले पाहिजे, रुजले पाहिजे, यासाठी हे संघटन नेहमी कार्यरत असेल.